नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव सांगा.
शिवगोंडा मलगोंडा पाटील, राहणार हंचनाळ, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.
कोणत्या पिकाचं नियोजन केलं होतं?
अं, टॅमॅटो.
कोणती व्हरायटी होती?
अन्सल व्हरायटी लावली.
किती गुंठ क्षेत्र होतं?
वीस गुंठे क्षेत्र.
वीस गुंठ. किती रोपे बसलेली?
तीन हजार पाचशे.
अंदाजे लागवडीची तारीख काय?
सहा डिसेंबर.
सहा डिसेंबर. आणि किती महिने चालला प्लॉट?
जवळजवळ सहा महिने चालला प्लॉट आमचा.
सहा महिने. सहा महिन्यामध्ये किती उत्पन्न निघालं सगळं टोटली?
सहा महिन्यामध्ये टोटल बावन्न टन टॅमॅटोचं उत्पन्न निघालं.
आता काय शेतकऱ्यांचं असं म्हणणं असं होऊ शकतं व्हिडिओ बघून की ऊसाचं उत्पन्न एवढं निघत नाही अर्धा एकरमध्ये आणि टोमॅटोच कसं काय? मग हे खरं आहे का खोटं, म्हणजे विचारणार प्रश्न.
विचारून देत की कसं होतं आहे, पूर्णच साहेबां साहेबांचं शेड्यूल, त्याच्यामुळं आजपर्यंत कधी आम्ही घेतलं नाही.
हां. हां.
पहिल्यांदा तुमच्या साहेबांच्या शेड्यूलवर आम्ही हा प्लॉट सक्सेस झालेला आहे.
बरं, एवढं उत्पन्न निघतं हे शक्य आहे का?
शक्य आहे, कुणीही बघावं येऊन.
आहे तसं तुम्ही तुमच्याकडे चौकशी केली तर सगळं मिळणार सगळं.
मिळणार मिळणार.
म्हणजे एका झाडाला किती किलो पडला असा अंदाज काय?
बारा तेरा किलो तरी पडला असेल.